आई, मेरी मदर इंडिया. बस आता अजून 2च तास, मग आपली भेट होईल. 2 वर्ष झाली ना भेटून. त्या दिवशी जर तू साथ नसती दिलीस ना, बाबा तर काय ऐकतच नव्हता बघ. बाबा
हम्म.
ऐक ना, मी काय म्हणतो, मी जाऊ ना US ला मास्टर्स करायला? काल रात्री बोललास की सकाळी बोलू म्हणून, बोल ना.
अरे प्रतीक, नको रे हट्ट करू. या नव्या फ्लॅटची EMI भरतानाच नाकी नऊ आले.
अहो 50 लाखाचाच तर प्रश्न आहे, बाकी स्कॉलरशिप मिळणार आहे. मी पण करेल ना तिथे पार्ट टाइम जॉब. होतं हो सगळं.
अरे ते सगळं ठीक आहे, पण हातातली चांगली 10 लाख पॅकेजची नोकरी सोडून का म्हणून परदेशात जायचं? चांगलं चाललंय की. नकोच, माझी संमती नाही तुझ्या या निर्णयाला.
अरे बाबा काय रे.
घ्या. काय मग, काय म्हणतायत प्रतीकचे बाबा? जाऊ दे ना लेकाला US ला.
अगं जाऊ दे काय, तू आपली नेहमी तुझ्या लेकाचीच बाजू घे. 50 लाख आणायचे कुठून?
अहो पण त्याचे सगळे मित्र जातात ना, मग त्याला एकटं पडल्यासारखं वाटतं ना.
तेही बरोबर आहे ग, पण पैशाचं सोंग नाही ना आणता येत.
आणि तुम्हीच नेहमी स्वतःच्या नशिबाला दोष देत म्हणता ना की परिस्थितीमुळे चांगले मार्क्स असून देखील इंजिनिअरिंगला जाता नाही आलं आणि क्लर्क झालो.
तू म्हणतेस ते बरोबर आहे, पण
आता पण बिन काही नाही. प्रतीकचं स्वप्न तेच आपलं स्वप्न. आपण एक काम करूया, आपण दोघं पण PF loan काढूया आणि हवं तर सोसायटी पण घेऊ. आणि हल्ली एज्युकेशन लोन पण मिळतं ना, सहज जमतील हो 50 लाख रुपये.
जमतील खरे, पण
आणि आणि एकदा का प्रतीकला चांगली नोकरी मिळाली ना की 2 वर्षात फेडून टाकेल तो सगळं कर्ज. काय प्रतीक?
येस I, बघच तू.
मला खात्री आहे रे बाळा. आता एकच लक्षात ठेवायचं, आई बाबांचं एकच स्वप्न, तू मास्टर्स करायचं आणि हो, तुझं स्वप्न पूर्ण करायचं आणि मगच भारतात यायचं आम्हाला भेटायला.
हो आई. बाबा, मला जाणीव आहे की तुम्ही तुमच्या जीवनभरच्या पुंजीवर मला शिकायला पाठवत आहात, कर्ज काढता आहात. मी MS पूर्ण करेन, नक्की पूर्ण करेन.
लक्षात ठेवायचं, तुझं मास्टर्स होणं हे आता आपल्या तिघांचं स्वप्न आहे.
येस. आई, झाले का आपले स्वप्न पूर्ण? कॅम्पस इंटरव्ह्यू मध्ये मला चांगल्या पगाराची नोकरी पण मिळाली आहे आणि ही बातमी मी पहिले तुलाच सांगणार. मेरी मदर इंडिया, मी येतोय.
चला, निघायला हवं. प्रतीकच्या प्लेनची वेळ झाली. प्रतीकला आणायला एअरपोर्टवर जातोय. येतो ग बायको.
수산질병의 국내 수산물의 휴대 방역을 금지 또는 자제하여 주시기 바랍니다. 손 씻기 등 개인위생 오염된 식품의 섭취를 피하고 구제역, 조류 인플루엔자 발생 지역의 공장 방문을 자제해 주시기 바랍니다. 마지막으로 검역당국의 휴대폰 검색에 적극 협조해 주시기 바랍니다. 감사합니다.
बाबा, बाबा, आई कुठे आहे?
अरे ती दमली होती ना म्हणून नाही आली.
अशीच करते. 15 दिवसांपूर्वी फोनवर सांगत होती मी नक्की येणार एअरपोर्टला तुला भेटायला, आणि नाही आली. मला भारतात आल्याला भेटायचं होतं ना तिला.
वेडा रे वेडा, किती माझं बाळ आई वेडा आहे. हे घे ऑर्किडची फुलं, तुझ्या आईनी मुद्दाम तुझ्यासाठी पाठवले. अरे विसरेन म्हणून कितीदा आठवण केली, संध्याकाळी गाडीत आणून ठेवली.
आईच्या चांगलंच लक्षात असतं की मला ऑर्किडची फुलं आवडतात. आई thank you. पण मी आईशी नाही बोलणार, सांगून पण नाही आली. मी आईशी कट्टी.
बघूया तुला जमतंय का.
बाबा बघ ना, मी 2 वर्षांपूर्वी अमेरिकेला मास्टर्स करायला जाताना तिच्या अंगात किती ताप होता, तरी आली होती की नाही मला सोडायला. आणि आज मला तिला भेटायची किती इच्छा झाली आहे, पण नाही आली. तू बघ, कट्टी म्हणजे कट्टी.
अरे त्यावेळेला तू तिला 2 वर्ष दिसणार नव्हतास ना, म्हणून झेपत नव्हतं तरी आली होती. चल बॅग तिकीट टाक.
बाबा तू काय गाडी बरोबर मेंटेन करत नाही, किती खराब झाली आहे, बिघडलास तू. आईला बाबा फक्त मला काही चिडून बोलणार नाहीस पूर्वीसारखा. पूर्वी गाडीला काही बोललो की कसला चिडायचास. झालास रे, 2 वर्षात म्हातारा झालास.
हो रे, झालोय खरा म्हातारा या 2 वर्षात, सगळं काही बदललं.
खरंच मुंबई किती बदलली रे. आता मेट्रो सुरू झाली आहे ना, किती नवीन बिल्डिंग्स दिसत आहेत. अरे बाबा मस्त वाटतंय रे परत मुंबईत येऊन. शेवटी ईस्ट ऑर वेस्ट, आपली मुंबईच बेस्ट.
दमलायस का रे बाबा? जास्त काही बोलत नाहीस.
हो रे, वाजलेत बघ किती, रात्रीचे 3. अरे म्हणजे आमची मध्यरात्र. तुला जेट लॅग आहे, तुला कसली झोप येणार म्हणा.
हो रे, जेटलॅग, अजिबात झोप नाही रे डोळ्यावर. इकडे दिवस आहे ना आता.
वो भी SUV, कमाल है ना?
गाणी नको रे, तू बोल ना, मी ऐकतोय.
बाबा, मी चालवू गाडी? दमलायस ना?
नको रे, एवढा पण म्हातारा नाही झाला तुझा बाबा.
क्या बात. बर ठीक आहे. बाबा माहिती आहे, आज एअरपोर्टला उतरल्यावर आईला एक गुड न्यूज देणार होतो. म्हणजे मी तेच ठरवून बाहेर आलो होतो.
अरे मग मला सांग की.
नाही, आईलाच सांगणार.
बर दिलास.
आठवतंय बाबा, जेव्हा मी मास्टर्स करायला बाहेर जायचं असं म्हणालो तेव्हा तू अजिबात तयार नव्हतास. आईने हिंमत दाखवली आणि म्हणाली, जा तू, होईल सगळे. बघ बाबा, झाले सगळे. मी मास्टर्सची परीक्षा देऊन आलो, पण डिग्री मिळणारच.
हो रे, 50 लाखाचा आकडा ऐकून मी तर घाबरूनच गेलो होतो. पण रोहिणीने हिंमत दिली. कुठल्या कुठल्या सेव्हिंग कागदावर उतरवल्या, घर गहाण टाकलं. तुमच्या दोघात तीच खरी हिंमत आहे.
Yes, my mummy is the strongest. माहितीये बाबा, माझ्या परीक्षेत डिस्टर्ब नको म्हणून गेले 15 दिवस ती फक्त मेसेजवर बोलते. काय ग्रेट आहे ना ती. म्हणून मला ती लगेच भेटायला हवी होती एअरपोर्ट. यार बाबा, आता ना आपण लिफ्टवाल्या बिल्डिंग मध्ये घर घेऊया.
हा,
अशी बॅग वर खाली करायला त्रास होतो ना रे. ए बाबा ऐक ना, चावी दे मला. मी आईला भॉक करतो हळूच जाऊन, लहानपणी करायचो तसा.
अरे वाजले बघ किती.
अरे तू दे रे,
अरे ही काय चेष्टा करायची वेळ आहे का?
अरे तू दे चावी. आई, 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 अगं आई लवकर बाहेर ये ग, मी आलोय. बाबा, बाबा, आई कुठे?
आपल्याला सोडून गेली रे ती, सोडून गेली.
पण कसं शक्य आहे बाबा? मला आई मेसेज करायची.
अरे तो मेसेज मीच केला होता तिच्या फोनवरून.
अहो ऐका ना, मी काही आता जास्त दिवस जगेन असं वाटत नाही.
गप्प बस, काही होणार नाही तुला. प्रतीक आला ना की बघ कशी उठून बसशील तू ते.
नाही हो, आता मी काही जगत नाही. ऐका ना, माझ्या काही इच्छा आहेत, तुम्ही कराल पूर्ण?
अगं आतापर्यंत असं कधी झालंय की तू मागितलंस आणि मी दिलं नाही? सांग काय करू?
प्रतीक भारतात येईपर्यंत माझ्या मोबाईलवरून त्याला रोज एक खुशालीचा मेसेज पाठवायचा.
अगं तू सांगतेस म्हणून, आपण तुला सांगूनच करणार.
पण कसं?
तुला आठवतंय तू अमेरिकेला जाताना तिच्या अंगात ताप होता,
हो, आणि तरी आली होती मला सोडायला एअरपोर्टवर.
त्यानंतर तिची तब्येत आणखीन बिघडली.
निदान झालं कॅन्सर.
अरे देवा.
मी खूप घाबरलो होतो, पण रोहिणी मनानं खंबीर होती. बोलली, फाईट करेन आजाराशी, आपण दोघं मिळून करू. पण हारलो रे आम्ही, हारलो हारलो.
अरे मग मला का नाही सांगितलं तुम्ही?
अरे मला खूपदा वाटलं तुला फोन करून सांगावं म्हणून, पण तुझ्या अभ्यासात जरा पण डिस्टर्ब नको म्हणून तुला कळवायचं नाही असं तिने सांगितलं होतं मला.
बाबा, म्हणजे मी परीक्षेच्या आधी 15 दिवसांपूर्वी तिला कॉल केला होता, म्हणजे व्हिडिओ कॉलच केला होता, पण तिने तो घेतला नाही. म्हणाली रेंज नाहीये.
अरे मी होतो ना तेव्हा तिथे.
आणि तुला लक्ष देतोस ना रे? उद्यापासून परीक्षा चालू होते हा. अजिबात काही बाहेरचं खायचं नाही.
अगं हो आई, स्वतः बनवूनच खातोय. पण मला सांग, तुझा आवाज एवढा खोल का गेलाय?
अरे ते रेंज नाही आहे ना इकडे, म्हणून तुझा व्हिडिओ कॉल पण नाही घेतला ना. इथे काय बाबा, इंडिया आहे, चालायचंच.
हम्म, तेही खरंच आहे म्हणा.
बरं ऐक, मी ठेवते आता फोन. अरे काही ऐकायलाच येत नाहीये. आणि हो, उद्यापासून फोन नको करू हा.
अरे यार, मी करेन ना फोन.
नको, इकडे दिवस तर तिकडे रात्र, जास्त जागरण करू नकोस. आणि तर 15 दिवसांनी येतोच आहेस ना भारतात, तेव्हा एअरपोर्टलाच भेटू.
चालेल मासाहेब.
पण रोज मेसेज कर हं.
हो हो रे बाळा, माझा पण जीव तुझ्यात अडकलाय.
म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे. ये लवकर, वाट बघते तुझी.
हो आई, मला पण ना तुम्हाला कधी भेटतोय असं झालंय.
आणि हो, wish you all the best.
Thank you मा, मेरी मदर इंडिया.
काळजी घे हं बाळा, आम्ही वाट बघतोय तुझी.
Love you. ए पण रोज एक मेसेज न चुकता हवा.
हो, नक्की.
किती दुष्ट आहेस रे. आई गेली आणि माझं स्वागत कसलं करतोस पुष्पगुच्छ देऊन. आई.
अरे बाळा, तू अमेरिकेहून परत आल्यावर तुझं स्वागत ऑर्किडच्या फुलांनीच करायचं असं मला तिने बजावून सांगितलं होतं.
प्रतीकला एअरपोर्टला आणायला मला काही यायला जमणार नाही.
बर, मग?
काही नाही, प्रतीक भारतात उतरला ना की त्याचं स्वागत ऑर्किडच्या फुलांनी करायचं. त्याला खूप आवडतात ऑर्किडची फुलं.
नक्की, पक्क लक्षात ठेवेन मी. मी फक्त तिची इच्छा पुरी केली रे, तिची इच्छा. 8 दिवसापूर्वीच गेली रे ती. ऍडमिट असतानाच सगळ्यांना सांगितलं होतं की कोणी भेटायला येऊ नका. त्यामुळे 8 दिवसात कोणी विचारलंच तर सांगतो बरी आहे, लवकरच सोडतील.
पण का बाबा?
फक्त तुझ्यासाठी रे. तिच्या मृत्यूची बातमी कळली तर परीक्षा सोडून येशील आणि आपलं सगळ्यांचं स्वप्न भंग होईल हे तिला नको होतं.
स्वप्न पूर्ण झालंय बाबा. मला चांगल्या पगाराच्या नोकरीची ऑफर मिळाली आहे आणि ही गुड न्यूज मी सगळ्यात आधी आईलाच देणार होतो.
रोहिणीला दिलेल्या वचनाचं आता इतकं ओझं झालंय ना प्रतीक.
आता एकच वचन दिलं म्हणा.
अगं काय वेड्यासारखं करते. बस, दिलं वचन.
प्रतीक भारतात येईपर्यंत मी गेले हे त्याला सांगायचं नाही.
त्यालाच काय, कोणाला सांगायचं नाही. तो येईपर्यंत त्याची आई गेली हे त्याला कळता कामा नये. काय करेल माझ्या आई विना पोर?
माझी रोहिणी मला सोडून गेली रे, सोडून गेली. गेले 8 दिवस मी नेहमीप्रमाणे ऑफिसला जातोय. बायको आजारी आहे सांगून पूर्वीसारखाच जरा लवकर निघून हॉस्पिटलला जातोय आणि रात्री उशिरा घरी येतोय, कुणाला संशय येऊ नये म्हणून.
बाबा, तू हे माझ्यासाठी केलंस ना? किती वेदना झाल्या असतील रे.
तिच्यासाठी, तिच्या तुझ्यावरच्या प्रेमासाठी. गेल्या 8 दिवसात मी मोकळेपणाने रडलो देखील नाही रे.
बाबा.
चल, तुझ्या आईला लवकर घरी घेऊन ये.
बाबा, अरे काय बोलतोयस?
गेले 8 दिवस तिला शवागारात ठेवलंय. सगळ्यांना कळू ती गेल्याचं, आणि आजच अंत्यसंस्कार करू. गेले 8 दिवस काळजावर ओझं ठेवून वावरतोय रे, ओझं.